हा मग काय तसंच असणार आहे. हॅलो फ्रेंड्स, कशा आहे सगळे? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आमच्या मिस्टरांनी ना तर आमच्या मिस्टरांनी मागवलेला आहे एक हँड पंप, हवा भरायचा पंप मागवलाय, सायकलीचा पंप मागवलाय, सायकलीचा पंप मागवलाय आणि हवा मारायला फोर व्हीलरच्या वेल चाकामध्ये फार हवा मारून मार फार हवा मारून मारून दमून गेले. तर पहिले काय स्वतःच हसते आणि पिल्लू बी आमचं हसायला लागलं. तुम्ही दोघं का हसायला? मी पण हसते. हा मी पण हसते पप्पा. तर आमच्या मिस्टरांनी काय केलंय तर ती पंप मागवलाय, मी तुम्हाला दाखवते. आणि म्हणजे गाडीतली कधी हवा वगैरे उतरली ना तर त्याच्यासाठी म्हणजे हवा भरण्यासाठी रस्त्यात वगैरे प्रॉब्लेम होऊ नये म्हणून पंप मागवलाय. आणि तो मागवलाय सायकलीत हवा भरायचा पंप. आणि चार चाकी गाडीत भरायला लागलेत हवा. त्यांनी खाली जाऊन चेक केलंय की हवा वगैरे व्यवस्थित भरती का नाही ती. तर तर किती हसायला हो तुम्ही, किती हसायला तुम्ही. तर त्यांनी काय केलंय, खाली गेले तर पहिल्यांदा एका टायर मधली सगळी हवा काढून टाकली. चाकामध्ये जेवढीच हवा होती तेवढी सगळी काढून टाकली. आणि टायमर लावून बघायचं होतं मला त्यांना की किती वेळ लागतंय हवा भरायला. भरायले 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 हवाच भरणं झाली अर्ध्यातच. नाही म्हणून होत आता माझ्याच्याने भरणं. तर असं झालेलं आहे. तर त्याचा तर ती पंप आहे ना, तर मी आता ती घरात एक ही आहे काय ती काय म्हणतात त्याला,
बघ मला कशी झाली
बाबा घटे पडले रे बाबू,
बघ इथे केवढं गोष्ट आहे ती.
घुसले घुसले. तरी काय म्हणतात त्याला, काय म्हणतात त्याला, टब. हा टब आहे, माहीचा टब. तिला बर्थडे गिफ्ट भेटलेला आहे. तर तेव्हा बर्थडे पासून काही एकदा पण यूज केलेला नाही, त्याच्यात हवा काही भरलीच नाही. तर आता घरी पंप आलेला आहे, त्याच्यामुळे म्हणलं की चला आपण ह्याच्यात हवा भरूच आणि बघूयात कसं होतंय काय नाही ते. खरं तर ही काय ती आंघोळ करण्याचं आहे, पण आता फार दुपार झालेली आहे. माहीची आंघोळ तर काय सकाळी झालेली आहे. धर हवा त्याच्यात भरणार आहे मी आणि बघूत कसं दिसते काय नाही ते. जर आंघोळ जर मला आवडला तर उद्या सकाळी माहीला त्याच्यातच आंघोळ घालते. लगेच रिटर्नला टाकला तुम्ही.
हम्म. नको म्हणला ही घरातच नको मला.
अहो एक दिवस तरी ठेवायचा की टाइम असेल ना तीन चार दिवसाचा तरी, पाच सात दिवसाचा.
माझ्या नजरेसमोर नकोच, माझ्या नजरेसमोर नकोच ती.
काय बाबा, मी पहिल्यापासूनच सांगत होते नको उगाच ऑर्डर करायचा, ती आपलं जी आहे ना ती इलेक्ट्रिक वाला तर ती करा. नाही ऐकलं.
इलेक्ट्रिक वाला बंद पडला अचानक म्हणजे.
<laughs> कसा बंद पडेल बरं? एक तर तुम्ही कधीच्या काळात भरणार हवा.
ते काय होतंय, पिऊन पिऊन पण बंद पडतंय इलेक्ट्रिकवाला, म्हणून म्हणलं की बाबा चला मॅन.
पिल्लू आमचं कसं असतंय, मम्मा काय झालं ग, काय करते ग तू? उगाचच हसायला, आपण हसायला लागलो म्हणून.
आता मी काय हा भरणार नाही, तूच भरावं लागणार.
काय जिरली का तुमची?
माझी जिरली बाबा.
आणि अर्ध्याच टायरात हवा भरून आले त्यांना अर्धा टायर तसंच ठेवले.
बघू चला बघू.
आता बाहेर गेल्यास बाहेरून भरायची का? मग काय झालं, रुसली का काय तू? एवढं उठ उठ, तुझ्या त्या टब मध्ये हवा भरूत आपण, बघूत कसा दिसतंय तुला. तो पप्पा लावायले पंप. हे बघा, हा घेतलेला आहे पंप हवा भरायचा. जेव्हा आपल्याकडे सायकल होती तेव्हा घेतला नाही पंप, आणि आता घेतलाय.
काय ते बघू.
ते काय तिथंच आहे टेबलावर.
तू मारायची हवा पण आता मी नाही मारणार.
माझ्याच्यानं जेवढी भरणं होईल मी तेवढी भरन.
माझी कॅपॅसिटी
काय नाही कॅपॅसिटी. कसलं नोजर असते आता आणखी?
नाही नाही भरू शकत हवा.
नोजर म्हणजे
नोझल म्हणजे ह्याच्यात घुसायला घुसलं तर पाहिजे नाही का नको?
लावून तर बघा
कसं लावायचं? तूच लावून.
कसं कसं मम्मा कसं लावायचं. इथं लावा बरं, इथं लावा, मी भरते हवा. बघूत गेली तर गेली मध्ये. प्रत्येक वेळेस पाळावं लागणार आहे ती, एवढं बिना का दाब लाव.
कशाला?
प्रत्येक पार्टला वेगवेगळं आहे हवा भरायचं.
त्याचा काय संबंध नाही.
हो काही आमचा उंदीर बघा काय करते, हातात काय घातलंय की बांगडी. मावड्या केवढी बांगडी घातलीस तू.
हम्म, उठ उठ हवा मार.
तुम्ही अर्धी भरा ना पहिलं, तुम्ही भरा पहिलं मग मी भरते. त्याला काय धरायची गरज नाही का?
अरे घुसता घुसा नाही तर.
कसं हम्म आत्ता भरायची. तो मग हवा पप्पा हवा भरायला
अशा तर माझं
काय मवडं हे सगळं तुझ्यासाठी चाललंय, तू काय करायलीस ग?
ये भरली बाबा हवा.
चला मंदिर.
हम्म, बस मध्ये मध्ये बस. अरे अरे बाबा बाबा, ए पुढे लागेल भिंत. मिस्टर इकडे घ्या तिला, मध्ये घ्या जरा, तिला धरून वाडा, पडेल ती पोरगी. मला वाटलं थोडं कशाला नको.
टाकायचं का पाणी? नको का?
हम्म. उद्या टाकते सकाळी आंघोळ घालताना तिला. आता ना मला तर वाटलं होतं हाईटला थोडासा वर होईल आणखीन,
मोल्या. हा मला पण वाटलं होतं, पण काय माहिती आता बारीकच.
पण लय खालीच झाला ही.
हम्म ठीक आहे, जाऊ दे.
हम्म
लहान लेकरांचा आहे, माही एवढ्या लेकरांचा नाही ते काय.
नाही नाही तर काय.
मग काय हे पोरग्या खेळायच्या वयात नाही आता असलं.
आणि मग काय करायचं आहे तर? हा
मग लहान लेकरांचं आहे.
ती पडेल पोरगी. मिस्टर इकडे घ्या, मला भीती वाटते त्या कोपऱ्याची. काय कमी लागत नाही ती कोपरा.
हम्म, जा जा त्याच्या मंदी
इकडे घ्या पिलो, जा आता बस त्याच्यात. तिला येत नाही हो मध्ये पाय टाकता येत नाही हो पप्पा मला आणखीन.
मंदी झालं मोल्या. हम्म जा मध्ये, मंदी जा, मंदी जा,
उचलून बसवा ना तुम्ही. ती घाबरती एक तर पोरगी. नाही का? ए जा ना बस मध्ये.
ये इकडं,
ती नसते टाकायचं, खेळणे टाकायचे असतात मध्ये.
ये इकडं.
ती चिवत आहेत ना तुझ्या चार, ती टाकायची असतात मध्ये. बस खाली. मग बसली बाबा आमची.
कशी बसला मग आमचा,
काय का कसं बसलं बघा ती, बघ ना तिरक तिरकच काय बघते की.
कसे बसला.
हम्म शेट लोक बसलेत बाबा, शेट लोक बसले तर का नाही.
हम्म
कशाला तिला तिथं तिला लावायला, ती का बोलणार आहे का काय? काय पाणी टाकल्यास त्याच्यात पूर्वी का खेळता राहणार आहे का काय? आग पडशील ना, दुसऱ्याला धाकातच ठेवायला बघती हे का? पडलीस रे बाबा आणि डोक्याला लागलं. मी तर लय रट्टे देते मग तुला. दातो दाखवते ती. एक तसलं काय धरायचं धरलं करायचं धरलंय की तिनं काय नाही की आ, करती कसं मग? आय काय नाही कुठं, राहू दे. झोपलं बघा ते झोपलं.
छोटस बाल आमचं, छोटस बाल.
सगळं सू करू नका. अरे उठाई ना. ती चैन किंवा ती हाताचा कडा घुसल त्याच्यात, निघल सगळीच हवा. बसा मग तसंच. या पप्पा तुम्ही मध्ये या.
तुला बाहेर बघायला?
आहो काय काय हो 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 चालू आहे चालू आहे चालू आहे व्हिडिओ चालू आहे. तिकडे काय हम्म, येड तिला लय मजा वाटती नवीन नवीन सगळं बघाय.
हम्म.
किसी घे का त्याची, किसी घे किसी घे डॉलची किसी घे.
कसं पळायलंय बाबा.
लोळायली त्याच्यात बेड असल्यासारखं. काय ती काय काय पप्पा ती काय बघा ते झोपलं. उठ. कच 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 बाबा कच. काय पोरी काय चाललंय तुझं? नाचा ये नाचा बाबा. तर मी तुम्हाला जी मी गेल्या वेळेस मीशो शॉपिंगचा हॉल केला होता ना, त्याच्यामध्ये माझं जे माहीचे जे चप्पल आहेत ना ते यायचे राहिले होते, तर ते आजच सकाळी आलेत, ते मी दाखवते. तर असे मागवलेले आहेत मी, वाजणारे आहेत बरं, कपड्याचे. आवाज जरा जास्त यायला लागले, आधीचे जे शूज आहेत ना त्याच्यापेक्षा खूप जास्त याचा आवाज आहे. आणि मेन म्हणजे ही जी आहेत ना ती तिला मोठे झालेले आहेत, एक साईज जरा छोटा घ्यायला पाहिजे होता असं झालेलं आहे. तर हे मी शूज घेतलेले आहेत, जर तुम्हाला पाहिजे असतील तर लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही घेऊ शकता तुमच्या baby साठी. आणि दुसरा जो मागवला होता ना तो तर काय कॅन्सल झालेला आहे, तो काय आलाच नाही. मेन म्हणजे मला तर तोच पाहिजे होता, जी क्रॉक्स आहेत ना ती पाहिजे होते. हा मी तसंही रिटर्नच करणार होते, पण आता तसं ह्या मोठा बी झालेला आहे. जर हा आला असं व्यवस्थित तर मग हाच ठेवून घेतला घेतला असता, कारण तो तर आला नाही ना त्याच्यामुळे. हे बघा, हे वरचं कापड पूर्ण कपड्याचं आहे आणि पोई पोई बी वाजते आणि खालूनही. तर आता ना मी बनवलेला आहे स्वयंपाक. सकाळी काय मी स्वयंपाक बनवलेला नव्हता, चहा नाश्ता वगैरे केला होता, त्याच्यानंतर नव्हतं काय बनवलं. तर आता स्वयंपाक केलाय, केलेली आहे इथं बाजरीची भाकरी खूप दिवसांनी, आणि इकडे केलेलं आहे डाळीचं वरण.
आणि कुकरमध्ये आहे भात. आणि आमची मऊ आणखीन त्या टबमध्येच लोळायलेली आहे. बघा ही पोरगी आणखीन ह्याच्यातच लोळायली ही गाबडी. आहे का?
तर चला, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.
काय म्हणते का तू? <laughs> लय तिला आवडलं ही.